काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag. Shri Swami Samarth मित्रांनो, आज आपण चाललाव बेलापूरचा एक स्टेशन हा, थंय ना Shoot Out At Wadala ची शूटिंग झालेली, जॉन अब्राहम आणि तुषार कपूरची. आपण दाखवते. चला, प्रवास चालू झालो, गाडीन चाललंय, ऊन हा भरपूर. आता ह्यो स्टेशनकडून आपल्याक जावचा हयसून, तर स्टेशन तर तुमका दिसतच, ह्यो शाबाज गावचो रोड हा. आता मी बेलापूर मेट्रो स्टेशनच्या बरोबर खाली आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओत ना बेलापूरच्या तुमका स्टेशनची ती बाजू दिसता, पण आज स्टेशनच्या दुसऱ्या बाजून जाणार आहे. या बघा, या मेट्रो स्टेशन आणि इकडे बेलापूर रेल्वे स्टेशन. ह्यो जो रोड आहे ना, ह्यो बेलापूर स्टेशनला पॅरलल रोड आहे आणि ह्यो मी ज्या लोकेशनला चाललंय त्या लोकेशनसाठी शॉर्टकट हा. हैसून ना आपला लोकेशन तसा बघशाल तर चालू झाला तो डोंगर हा आणि ह्या डोंगराच्या मागा पलीकडे उतरान त्या बाजूक जाऊचा. आता हैसून ह्यो वळणा वळणाचो रस्तो हा, मस्त वाटता. या रोडला ना गाडीचे लुक पण भारी वाटता. तुमका असं वाटत की मी घाटातच इलय. आनंद घ्यावा या रोडचो. ह्यो अजून एक स्पॉट हा, जिकडे ना बेलापूरची इकडची पण साईड दिसता आणि बेलापूरची तिकडची. बघा, ही इकडे झूम करून तुमका दाखवतोय. तिकडे ना बेलापूर आपला नवी मुंबई महानगरपालिका पण दिसतंय. झूम करून दाखवते बघा, जास्त काय क्लिअर दिसायची नाही. उन्हात शूटिंग करते बघा, माका माहिती नाही, दिसत नाही व्यवस्थित. दिसला तर बघूया. डोंगरावर पोचलोय मित्रांनो. आता इथून मी खाली उतरतलय. चला तर आता सुरुवात डोंगर उतराची. खाली उतारला आणि ह्या बाजूक जर राईट साईड तुमका दिसता ह्या अपोलो हॉस्पिटल हा सीवूडचा. आणि ह्या ना साऊथ ॲक्टर तो रामचरण ना, त्याच्या सासू सासऱ्यांचा ह्या हॉस्पिटलची चैन आहे, अपोलो हॉस्पिटलची अशी चैन आहे. त्याच्यापैकी ह्या एक हॉस्पिटल आहे जा सीवूडमध्ये.
हॉस्पिटलच्या ना समोरच मी सुशोभीकरण केले न्या, ह्या बघा दाखवते एकदा. आणि ह्यो जो समोर तुमका रोड दिसत ना, ह्यो रोड सरळ पामबीचला जाता आणि तिकडून आपणाक डायरेक्ट त्या पळस्प्या नाक्याक वगैरे बाहेर पडायचो रोड हा, पळस ह्याच्या पाम बीचवरून सरळ आपण पळस्पा नाक्याक. पनवेलचो एक दुसरो मार्ग आहे, एक तो जो सरळ हायवे मुंबई हायवे येता, आपण वाशीचो ह्या वगैरे आपलो ब्रिज वगैरे घेऊन येतो, आणि ह्यो एक पाम बीचचो रोड हा इकडून. पिक्चर ना लय जुनो हा आणि आता सगळा ह्या चेंज झाला, जसा पिक्चरात दिसता तसाच दिसता नाही, पण लोकेशन हीच. आता निघालय. आता तुमका मी थंय ना वरती ज्या त्या घाटावरती काय काय एक मंदिर वगैरे हा आणि ते स्पॉट आहेत काय काय ते मी तुमका दाखवते. हे जे तुमका गाडी दिसतात ना, ही सगळी लोकांना ते एक त्या राधेकृष्ण मंदिर आहे, त्या मंदिरात भरपूर गर्दी असता. आता नेमक्या तिकडे कधी काय उत्सव वगैरे असता माहिती नाही, पण बरेच कार्यक्रम होतात त्या मंदिरात आणि गर्दी भरपूर असते. हे सगळे गाडी बघा जाताना तुमका दिसतील. ह्यो एक स्पॉट हयसून ना तुमका पूर्ण ह्या बघा सगळा ना बेलापूर मस्तपैकी दिसता. ह्यो एक चांगलो स्पॉट आहे. ह्यो मंदिराच्या बरोबर बाजूकच हा, एकदम समोर हा, मंदिराच्या गेटच्या एकदम बाजूकच आहे. आणि ह्या आता मंदिर हा राधेकृष्ण. आतमध्ये आता जाऊक काहीतरी कार्यक्रम चालू हा, त्यामुळे माहिती नाही माका पण काय नेमके. आता काहीतरी गेले ना तर तुमका नक्की दाखवीन मी, त्यासाठी वेळ काढून येऊचो लागत. आता त्यांचे कार्यक्रम आपणाक डायरेक्ट शूटिंग बिटिंगची परमिशन आहे की नाही माहिती नाही, तर आता फक्त तुमका बाहेरसूनच दाखवतोय. नक्की नेक्स्ट टाइम कधीतरी इलय ना तर माहिती काढून येईन आणि तुमका आता मी दाखवेन मंदिर. वरचे सगळे स्पॉट तुमका दाखवून झाले. आता मी तुमका व्हिडिओच्या सुरुवातीक जा सांगितले की बेलापूरमध्ये Shoot Out At Wadala पिक्चरचे काही सीन शूट झालेले, तर ते खंय झाले ना त्या स्पॉटवर आता आम्ही चाललो. तर मी त्या तुमका दाखवते बघा. आणि व्हिडिओच्या ना वरती मी तुमका दाखवतोय तो खयचो सीन होतो, तो तुमका व्हिडिओत दिसातच, सीन पण टाकते.
थंयच जाया.
आणि मी त्या जागेवर येऊन पोचला जिकडे तो सीन शूट झालेलो. हे बघा, हा एक बसलेलो सीन हा त्यांचो तुषार कपूरचो आणि जॉन इब्राहिम इकडे त्या समोर दिसता, इथे तो उभो हा आणि तिकडून ट्रेन येता. एक्झॅक्ट ह्या लोकेशन हा जय तो सीन शूट झालो. ह्यो तो ब्रिज हा जेव्हा जॉन अब्राहमला समजता की तुषार कपूरला कुत्र्यासारखं सोनू सूद मारता, तेव्हा तो पिसवान धावत धावत येत असता आणि ह्या ब्रिजवर त्यांनी दिसता तुमका ती गाडी अडवल्या ना बघा, आणि हयसून खाली जाऊन तो ती बस अडवता आणि मग त्या बसमधून घालून त्याला घेऊन जातो. तो ह्योच ब्रिज आहे. ध्यान से देखिए इन सीढ़ियों को, ये वही सीढ़ियां है जहां पर तुषार कपूर ने कुत्ते की माफी मार खाया था सोनू सूद के हाथों से. होय, हेच ती जागा थंय तेका मारीत मारीत घेऊन येता आणि अकडसून जॉन इब्राहिम गाडी घेऊन येतो दाखवलं ना हे बस, तो ह्योच ते हीच सीडी आहे. चला आता घराक चाललंय, ऊन भरपूर लागता. जेवढा ह्या प्लेस बद्दल माका माहिती होता आता तुमका दाखवलंय आणि सांगितलंय पण. व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट कराच करा. चला, बाय बाय.